जुना मोंढा ते कवठा येथे जाण्यासाठी असलेला रस्ता हा अवघा पाच महिन्यापूर्वी तयार झालेला आहे, परंतु या रस्त्याची आत्ताची अवस्था पाहिली तर खड्ड्यामधून थोडाफार रस्ता शोधला तर सापडेल अशी आहे.
जुना मोंढा ते कौठा येथे जाण्यासाठी असलेला रस्ता हा अवघा पाच महिन्यापूर्वी तयार झालेला आहे, परंतु या रस्त्याची आताची अवस्था पाहिली तर खड्ड्यामधून थोडाफार रस्ता शोधला तर सापडेल असा आहे. या रस्त्यावर रहदारी जास्त आहे. खड्डे चुकविताना छोटे मोठे अपघात घडत आहेत. नागरिकांचे आजारपण उद्भवत आहे. यामुळे गाड्यांचे मेकॅनिक व ऑटोमोबाईल्सचा व्यवसाय जोरात चालू आहे. असा नवीन बनलेला रस्ता एवढ्या लवकर उखडतो कसा? कोणी गुणवत्ता नियंत्रक आहे की नाही? रस्त्याची बिले कशी काढली जातात? हे एक गौडबंगालच आहे. या रस्त्याचे काम पुनश्च एकदा ठेकेदारांकडून करून घ्यावे अशी मागणी नागरिकातून जोर धरत आहे. नागरिक लवकरच या प्रश्नावर आंदोलन छेडण्याच्या पावित्र्यात असल्याचे नागरिकांशी चर्चेतून समजले.
गेल्या पाच महिन्यामध्ये तयार झालेला रस्ता हा अत्यंत निकृष्ट व बोगस झालेला असून त्यामुळे रस्त्यावर भरपूर असे अपघात होत आहेत. अपघातामुळे ज्या इथल्या नागरिकांचे हाल देखील होत आहेत आणि श प्रशासनाने या रस्त्यामध्ये लाखोचा भ्रष्टाचार करून बोगस रस्ता तयार केलेला आहे. चारच महिने झालेले आहेत या रस्त्याला. जे गुत्तेदार व संबंधितावर कारवाई करून हा रस्ता नव्याने परत बांधून द्यावा, नव्याने तयार करून व्यवस्थित करून द्यावा.